Welcome to new fashion maker J H friends. आज आपण इथे एक पफ स्लीव्ज करणार आहोत जी खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. तर असं मी हे लांबीला तीस इंच घेतलेलं आहे आणि उंचीला आठ इंच हे फॅब्रिक असं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याचा मध्य करून घ्यायचा आहे आणि मंद मध्य केल्यानंतर एक एक इंचावर आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे चुन्यासाठी. तर आता इथे बघा आपण मार्किंग केलेली आहे आणि आता अशा पद्धतीने आपल्याला ह्या चुन्या टाचणी लावून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा दोन्हीही साईडनी एकसारख्या आल्या पाहिजेत अशा चुन्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. तर हे बघा वरच्या साईडनी देखील आपल्याला अशा पद्धतीने ह्या चुन्या व्यवस्थित करून घ्यायच्या आणि त्यावरती प्रेस करून घ्यायचे फ्रेंड्स, म्हणजे मग व्यवस्थित राहतील त्या. आता आपण मशीनवर याच्या ज्या चुन्या आहेत त्या करून घेऊयात. हे बघा इथे अशा पद्धतीने आपल्याला चुन्या मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर वरच्या साईडला सुद्धा अशा व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. प्रेस मारून घेतली ना एकदा फ्रेंड्स की अगदी व्यवस्थित राहतं. आणि व्हिडिओ जर आवडला फ्रेंड्स तुम्हाला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारचे आपले भरपूर व्हिडिओ चॅनलला अपलोड आहेत, तुम्ही तिथे बघू शकता. तर हे बघा आता आपण चुन्या मारून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, हा जो खालचा साईड आहे जो आपल्याला तिरपा दिसतोय तो स्ट्रेट करून घ्यायचा आहे. चुन्या मारल्यामुळे याचा आकार थोडासा बदलतो, तर याला कट करून घ्यायचंय. त्यानंतर आता खाली मी इथे काठ लावणार आहे. तुम्ही कोणतंही कॉन्ट्रास्ट फॅब्रिक लावलं तरीही छान दिसेल. तर अशा पद्धतीने थोडासा वक्र आकार देऊन घ्यायचा आहे. मी इथे साडेतीन इंचाची ही पट्टी काढलेली आहे, शिवून आपली ही अडीच इंचाची होणार आहे, तर त्यानुसार मी काढलेले आहे. आणि हे बघा आता अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे अस्तर. अस्तर कट केल्यानंतर सुलट्या भागावर आपल्याला अस्तर ठेवून अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचंय दोन्हीही पट्ट्यांना. तर हे बघा स्टिच झाल्यानंतर आपल्याला त्याला कट्स मारून घ्यायचे छोटे छोटे, म्हणजे जे फॅब्रिक आहे, जी डिझाईन आहे आपली ती अगदी व्यवस्थित वळेल. कोणत्याही डिझाईनच्या फॅब्रिकला फ्रेंड्स अशाच पद्धतीने कट्स करून घ्यायचे आहेत थोडे थोडे. वरच्या साईडला आपल्याला टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे दोन्हीही बाजूला. आणि आता आपल्याला हे असं व्यवस्थित याला जॉईन करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता जो आपण स्ट्रेट भाग केलेला होता त्या ठिकाणी आपल्याला हे असं मध्यातून दोन्हीही डिझाईन्स अशा जॉईन करून घ्यायच्या आहे. खूपच सुंदर दिसते फ्रेंड्स ही डिझाईन, तुम्ही नक्की करून बघा आणि अतिशय ट्रेंडिंगमध्ये आहे. आता तर लग्न सराई चालू होते, तर आता अशा प्रकारच्या डिझाईन्स आपल्याला नेहमीच कराव्या लागतात, कारण कस्टमर कस्टमरची डिमांड असते की छानशी काहीतरी डिझाईन करा जी न्यू ट्रेंडिंगमध्ये आहे. तर तुम्ही अशा पद्धतीची पद्धतीने ही डिझाईन करू शकता आणि अतिशय सोपी आणि कमी वेळेत होणारी आहे. तर हे बघा तुम्ही अशा पद्धतीने हा जो वरचा साईड आहे तोही मी हे करून घेतलेला आहे स्टिच.